नमस्कार नमस्कार, तुम्ही बघत आहात आज एक अत्यंत सुखद आणि रोमांचक व्हिडिओ. तर हे काय असेल बरं आणि मी का हात वर केले असेल, तर हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात ताईंनो. तर हा व्हिडिओ होता गेमचा. या गेमचं नाव आहे कॉन्सन्ट्रेट अँड क्लॅप game. एकाग्रता वाढवण्यासाठी खूप छान व्हिडिओ आहेत. आणि हा game असा होता की सर तुम्हाला पुढे सांगतीलच, पण मी थोडक्यात सांगते की ह्या ज्या एवढ्या 12-13 ताई आहेत, ह्या आम्ही सर्वजणी आमच्या प्रोजेक्टमध्ये ई आकारच्या ट्रेनिंगला सर्वजणी जमलेलो होतो. ई आकारचे हे जे सर दिसत आहेत, झाडे सर, या सरांनी आम्हाला एक game शिकवला की कॉन्सन्ट्रेट कसं करायचं आणि त्या कॉन्सन्ट्रेशननुसार तुमच्या क्लॅप पडतील. तर ह्या क्लॅप कशा पडतील म्हणजे टाळ्या कशा वाजवाल तुम्ही, की ज्या ताई आहेत त्या एक पासून सुरू करतील, एक टाळी, एक पण म्हणतील टाळी पण वाजवतील, दोन पण म्हणतील टाळी पण वाजवतील, तीन म्हणतील टाळी वाजवतील, चार म्हणतील टाळी वाजवतील, पण पाचला अजिबात म्हणणार नाही, फक्त टाळी वाजवणार. तसंच पुढे 6 टाळी, 7 टाळी, 8 टाळी, 9 टाळी आणि 10ला म्हणायचं नाही, फक्त टाळी, असं 15पर्यंत म्हणायचं ताईंनो. तर खूपच मजा आली या गेममध्ये. आणि हे सर मध्ये मध्ये काहीतरी महत्त्वाच्या सूचना देत आहेत, ते नीट ऐका. आणि तुम्ही ह्या game तुमच्या अंगणवाडीमध्ये माता सभा किंवा CB कार्यक्रमात किंवा ECC डेला पालकांसोबत नक्कीच घेऊ शकता.
1 1 2 3 4 5 ला फक्त टाळी, 6 7 8 9 10 ला फक्त टाळी, 11 12 13 14 15 ला फक्त.
तुम्हाला जर मुलांसोबत हा game घ्यायचा असेल तर सुरुवातीला 5 अंकाबरोबर घ्या, नंतर 10 अंकापर्यंत घ्या. तर खरोखर हा game खूपच मजेदार होता, सर्वांनी खूप एन्जॉय केलं. जवळपास 150 ते 155 पर्यंत सेविका संपूर्ण हॉलभर उपस्थित होत्या.
म्हणून लक्षात आणा.
तर या गेमच्या एंडला विजयी कोण झाला हे तुम्हाला कमेंटमध्ये टाकायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा आणि विजयी कोण याचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
खेळ समजलाच नाही का?
तर घ्या गेमचा आनंद.
अरे ठीक आहे, मी हात दाखवतो तिकडे जाणार. मी आता खेळ मी घेऊन मी काही करू शकतो ना. हा हा, पाच पाच कुठे? असं समजलं? किती टाहो फोडून सांगितलं. मला वाटतं की मागची ताई ती काय नाव आहे तुमचं? हा, अंजली, प्रांजली ताई. माझा आवाज आला? इतका टाहोचा आवाज मोठा होता की अंजली प्रांजली ताईला आवाज गेला, पण इथं गेला नसेल का? समजलं काय? आता इतकं लक्ष केंद्रित असून सुद्धा आपण कन्फ्युज केल्यावर कन्फ्युज होतं. समजूया या ऍक्टिव्हिटीत जो winner असेल त्या व्यक्तीचा किंवा त्या ताईचा ऑब्झर्वेशन स्किल किती पॉवरफुल असेल, म्हणजे तिला घडवणारी जी अंगणवाडी सेविका ताई असेल तिनं किती छान तिचं तो विकास केला असेल असं म्हणते, बरोबर? रेडी? हा, ताई. आता हुशार झाला. समजलं? आता सापडतंय. आता आता चेहरे यांच्याकडे करा. आता थोडस यांना आनंद देऊया. तुम्हाला दिसतंय का? आनंद येतोय का? बस. अरे होत आहे ना. पुन्हा नाही बसा, तुम्ही बसा. मी आधीच बोलतो, हात जिकडे जाईल त्यांना म्हणायचं. आता कमी कमी झालं तर खेळ जरा कठीण करावं लागेल ना. आता काय होईल, चौघी जणी झाले. हा, मी पाच पाच तयार. हळू ऐका ना ते. 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2. आताही तसंच असेल. 15ला टाळी वाजेल, 10ला टाळी वाजेल आणि 5ला टाळी वाजेल. फक्त गिनती जरा. 15. अरे हा, आता ये. अरे मी काय बोललो, टाळी कितीला वाजेल? मग 15ला टाळीच वाजवा ना. आता चुकीला माफी नाही. 11. थोडस कन्फ्युज झालं ताई, उलट गेलो ना. बसा बसा. सेमी फायनल आहे, फायनल तुम्हीच होऊन जाते. आता आम्ही सहभाग घेत नाही. हा, मला काय विचार? स्टॉप. थांबा. 15, 15 पासून इथून होईल किंवा इथून जिकडे हात दाखवेल. रेडी? फायनलचा राऊंड आहे, इथं माफी नाही कोणाला. 15च्या मागे म्हणजे उलट 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7.
तर फायनली मैत्रिणींनो, मी जिंकलेले आहे. तर हा आनंद तुम्ही कमेंटद्वारे सेलिब्रेट करा. अशाच आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much. Keep watching and stay tune.